साहेबांनी बॉनेटवरती सह्या घेतलेल्या होत्या आणि पाच कामा पाच कोटी कामाचं मंजूर केलेले होते बॉनेटवरती सह्या घेऊन. हे अमल साहेबांची मुंबईतली ताकद. आणि म्हणून अमल महाडिक साहेबांना आपण निवडून दिलं पाहिजे, जनतेचा विकास केला पाहिजे. आणि अमल महाडिक साहेबांना का निवडून दिलं पाहिजे, तर एक सामान्य कार्यकर्ता, एक संयमी नेतृत्व असणारा आणि युवकांच्या मध्ये एक चांगली प्रेरणा निर्माण करणारा असा नेता म्हणजे अमल महाडिक साहेब आणि धनंजय महाडिक साहेब. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली शिवाजी विद्यापीठाची यू आरची निवडणूक झाली. एका सामान्य शेतकरी कुटुंबातल्या मुलग्याला शिवाजी विद्यापीठाचा you आर केला, हे धनंजय महाडिक साहेबांचं एक मोठं काम आहे. आणि म्हणून या आताच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण त्यांना एक वेगळं पाठबळ देऊया आणि भविष्य काळामध्ये अमल साहेबांना राज्यमंत्रीपदाची नाही तर कॅबिनेट मंत्रीपदाची माळ गळ्यात पाडून द्यायची, ही एक वेगळी घोषणा आपण या समोरून या विजयी मिरवणुकीच्या माध्यमातून आणि सभेच्या माध्यमातून आपण करणार आहोत. आज बघायला गेलं तर संविधानाचा अपप्रचार चालू आहे. संविधान कधी बदलू शकत नाही कोण. एक तृतीयांश सभासद संसदेमध्ये मान्य केल्यानंतरच ते संविधान बदलतं. काँग्रेसच्या काळामध्ये आणीबाणी होती. आणीबाणीमध्ये कुणालाही आत टाकायचं, बिन बिनकामाच्या आणीबाणी त्यांनी जाहीर केलेली होती, कुणालाही आत टाकायचं होतं. तर हे संविधान कोणीही बदलू शकत नाही. संविधान बदल बदलायचं असतं तर एक आदिवासी समाजातील महिला द्रौपदी मुर्मू आज देशाची राष्ट्रपती झाली नसती. ते भाजपनं काम हे करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून येत्या काळामध्ये अमल साहेबांचा हात बळकट करण्यासाठी, अमल साहेबांना एक मोठी ताकद आणि उभारी देण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र यायचं आहे.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.